कल्पना करा, एक विमान हवेतून अचानक गायब होतं, एक जहाज संपूर्ण क्रू मेंबरसह समुद्रात गडप होतं आणि कुणालाही कळत नाही काय झालं, कसं झालं आणि का झालं. त्या जागेचं नाव ऐकले कधी? बरमूडा ट्रँगल, पृथ्वीवरचं एक असं रहस्य जिथं विज्ञान आजही उत्तर शोधतंय. मियामी, बार्मुडा आणि प्युएर्टो रिको यांच्यामध्ये असलेला हा त्रिकोणी समुद्र भाग, जिथं गेल्यावर अनेकांनी परत यायचं नावच घेतलं नाही. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये अमेरिकेच्या नौदलाचे पाच विमानं नियमित सरावासाठी उडाले आणि थोड्याच वेळात रेडिओवरती आवाज आला, आम्ही दिशाहीन झालोय, सूर्य कुठे आहे हे आम्हाला कळत नाही. आणि नंतर सायलन्स फॉर एव्हर. एकोणीसशे अठरामध्ये यू एस एस सायक्लोप्स नावाचं अमेरिकन जहाज तीनशे लोकांसह बेपत्ता झालं. ना एक थेंब तेल, ना एक तुकडा लाकूड, कसलाही पुरावा नाही. कोणी म्हणतं तिथं पृथ्वीचा मॅग्नेटिक फील्ड बिघडतो, कोणी म्हणतं टाइम ट्रॅव्हलची गुप्त दारं आहेत, तर काही जण म्हणतात एलियनचं बेस आहे तिथे. जेव्हा तिथं जाणारे पायलट सांगतात की कंपास वेडा होतो, तेव्हा प्रश्न पडतो, ही निसर्गाची किमया आहे, चूक आहे की माणसाच्या कल्पनाशक्तीचं अपयश? अजूनही हे रहस्य तसंच आहे, कधीच न उलगडणारं, कधीच न मिटणारं, कधीच न सुटणारं. तुमच्या मते खरं कारण काय असू शकतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.